नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्लॉग मी शुक्रवारपासून चालू करत आहे, शुक्रवारी संध्याकाळपासून. तर शनिवार रविवार, शनिवारी तर शाळा होतीच, रविवार आणि सोमवार मला सुट्टी होती आणि त्याच्यामुळे मी थोडंसं कामाचं प्लॅनिंग केलेलं होतं. आणि नेहमीच रविवारचं एकच प्लॅनिंग तू दाखवते असं म्हणणार, पण तसं नाही आहे, वेगवेगळं प्लॅनिंग हे करून ठेवावं लागतं. तर चला म्हटलं आज पण थोडंसं शूट करूया, जेवढं शक्य होईल तेवढं, कारण की जास्त शूट पण केलं तर मोबाईल पण हँग होतो आणि जास्त व्हिडिओ त्याच्यामध्ये शूट मी करू शकत नाही. पण जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर संध्याकाळची वेळ होती, 6:45 झालेले होते आणि दिवे लागण्याची वेळ होती. मुलं पण आत्ताच गेलेले होते क्लास संपून, कारण की 6:15 ते 6:30पर्यंत मुलंच असतात क्लासचे आणि त्याच्यामुळे खूप वेळ होतो. आणि नेमके साहेबही घरी नव्हते, म्हणून म्हटलं चला देवपूजा मलाच करायची होती आज, नाहीतर संध्याकाळची देवपूजा मोस्टली साहेबच करतात. तर चिरायू दादा पण बाहेर गेलेला होता आणि तो आता आलेला आहे आणि मी आता देवपूजा करून घेते. देवपूजा झाल्यानंतर मग मी आली आहे घरात. समोरच्या मावशींकडून शिवानी दिदीने दूधही आणून ठेवलेलं होतं, ते पण गरम करायचं होतं. आणि मुलांचं असं असतं, सुट्टी असली किंवा मम्मी घरी असली की काहीतरी नवीन पाहिजे असतं त्यांना खायला. भाजीपोळीचा कंटाळा येतो आणि साहेब घरी नव्हते त्याच्यामुळे साहेब गेलेले होते ट्रिपला, तर साहेब जर असले ना किंवा बाबा पण जर असले ना, मग आम्हाला प्रॉपर भाजीपोळी करावी लागते. पण फक्त मुलंच होते, त्याच्यामुळे इडली, डोसे अशा गोष्टी जर केल्या ना तर भाजीपोळी करण्याची गरज नसते. आणि म्हणून मग आज आम्ही मसाला डोसे करायचं ठरवलेलं होतं. आणि मग मी सकाळी शाळेत जातानाच तांदूळ आणि उडदाची डाळ भिजू घातलेली होती आणि डोसे करायचे होते. आणि शिवानी दीदीला म्हटलं, मग तू आता हे सगळं मिश्रण मला, सॉरी, सगळं हे मिक्सरमधून मला काढून दे चांगलं बारीक, आणि तोपर्यंत मग मी दुसरे काम करते. मसाला डोसा करायचा होता, त्याच्यामुळे बटाटे तर लागणारच होते, कारण की बटाट्याची भाजी करायची होती. आणि मग चिरायू दादाला सांगितलं होतं मी की बटाटे आणून दे, आणि आता ते बटाटे मी शिजायला ठेवलेले होते. कुकरमध्ये बटाटे लावल्यानंतर बाकीचे दुसरे कामं मी करत राहील आणि शिवानी तोपर्यंत डाळ आणि तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेईल. आणि एका साईडला तिचं काम चालू होतं, एका साईडला मला माझं काम करायचं होतं. आणि चिरायू दादाला थोडंसं सर्दीसारखं वाटत होतं आणि माझाही घसा थोडासा खवखवत होता. मी शाळेतून हे आडोशाचे पानं आणलेले होते आणि आमच्या शाळेमध्ये मस्त असं आडोशाचं झाड आहे. आडोशाचे पानं 2 ते 3 मी स्वच्छ धुवून कापून एका पातेलीत टाकले आणि त्या पातेलीत एक ग्लास पाणी टाकून ते गॅसवर ठेवलं. आणि आता ते अर्धा ग्लास होईपर्यंत छान असं मी उकळून घेईल आणि पाहू 2-2 चमचे का असे ना पण दोघंजण घेऊ. आणि मला आता चटणी करायची नव्हती, खोबऱ्याची चटणी, पण शिवानी म्हटली, मम्मी मी हे सगळं काढते आहे तर मी आता ही चटणी पण काढून देईल, तू फक्त मला तयार करून दे. मग मी लसूण तर संपलेलेच होते, कारण की आठवडा संपत आला म्हणजे ह्या बाकीच्या गोष्टी पण संपत येतात. थोडेसे लसूण निवडले, एक खोबऱ्याची वाटी कापली आणि थोड्याशा लाल हिरव्या अशा मिरच्या घेतल्या आणि त्या शिवानी दीदीला थोडंसं ते सगळं डाळ आणि तांदूळ वाटल्या गेलेल्या मिक्सरच्या भांड्यातच मी टाकून दिलं.
आणि आता त्याची मस्त अशी चटणी शिवानी दिदी करून घेईल. आणि चटणी शिवानी दिदी करते तोपर्यंत बटाटे पण शिजून झालेले होते. बटाट्यांचे सालं मी काढून घेणार आहे. 2 बटाटे जास्त वाटत होते त्याच्यामुळे ते आता काढून ठेवेल आणि फ्रीजमध्ये परत बंद करून ठेवून देईल. आणि एका साईडला अडुळशाची पानं छान उकळत आहेत. आता मिक्सरमधून चटणी वाटून झाली की तिलाही छान अशी कडकडीत फोडणी देईल. पहिले हे सगळे जे बटाटे आहेत तर हे छान बारीक चॉप करून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही किसूनही घेऊ शकतात, पण माझे बटाटे जे आहेत तर ते थोडेसे अर्धवट शिजलेले मला वाटत होते, त्याच्यामुळे मी बारीकच कापून घेतले. शक्यतोवर मला तरी वाटत होतं की मी ते किसून घेतले असते तर मला छान म्हणजे परवडलंही असतं, पण म्हटलं चला आता कापतोय तर सगळेच बटाटे मी कापून घेते. आणि सर्व बटाटे माझे छान कापून झालेले आहेत. आता मी थोडंसं तेल कढईमध्ये टाकलं, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग टाकला आणि थोडीशी मोहरी टाकली आणि कापलेले कांदे पण मी त्याच्यात टाकले. कांदे थोडेसे बारीकच करावे याच्यात, कारण की आपल्याला पूर्ण स्मॅश झालेली भाजी हवी आहे, कारण की डोस्यांमध्ये तशीच भाजी जाते. आणि आपले रेग्युलर जे मसाले लागतात, चटणी, धना पावडर, थोडासा मसाला, थोडीशी हळद, हे सगळे मसाले मी टाकले. थोडंसं मीठ टाकलं आणि मग त्याच्यामध्ये 2 मोठ्या साईजचे टोमॅटो मी कापलेले होते ते सुद्धा त्याच्यात मी टाकून देईल. आणि थोडंसं पाणी टाकलं तर तुम्ही म्हणणार की टमाट्याला तर पाणी सुटतंच, पण टमाट्याला पाणी सुटतं, पण टमाटा जो आहे तो ह्या दिवसाचा गळत नाही, खूप जास्त टाईट होता, कडक होता. त्याच्यामुळे मग थोडंसं पाणी टाकलं की जेणेकरून ते लवकर शिजेल. ती चटणी जी आहे तर ती मी एका पातेलीमध्ये काढून घेतली मिक्सरच्या भांड्यातली. आणि आदल्या दिवसाची बटाट्याची भाजी पण पडलेली होती, ती पण टाकून दिली. आणि अशा पद्धतीने तुम्ही फ्रोझन मटार तयार करू शकतात. वाटाणे जे असतात, जेव्हा तुम्हाला स्वस्त वाटाणे मिळतील, खूप स्वस्त अशा शेंगा होऊन जातात, तेव्हा त्या शेंगा आणून आपण जास्तीच्या सोलून त्या फ्रीजमध्ये फ्रीजर करून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला केव्हाही आपण ते वापरू शकू. तर एका वाटीमध्ये तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं, मोहरी, हिंग टाकलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकून मी आता त्या चटणीवर मस्त असा तडका देणार आहे. तर तुम्ही म्हणणार की फ्रीज केलेल्या वस्तू जास्त खाऊ नये, पण जेव्हा वाटाणे खूप महाग होतात तेव्हा मग आपण भाजीमध्ये वाटाणे टाकून खात नाही. पण तुम्ही जर अशा पद्धतीने वाटाणे टाकून ठेवले एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये, तर त्यांची जी पुढची प्रोसेस आहे ती तिथल्या तिथे स्टॉप होते आणि स्टॉप झाल्यानंतर मग त्यांची जी सडण्याची किंवा किडण्याची प्रक्रिया आहे ती बंदच होऊन जाते आणि ते फ्रीज होऊन जातात. आणि फ्रीज झालेली वस्तू मग आपण जेव्हा हवी तेव्हा आपण 5 मिनटं पहिले काढून ठेवायची आणि ती आपण जेवणामध्ये वापरू शकतो. तर अशाच पद्धतीने मी वाटाणे जे आहेत तर ते 2-3 डबे सोलून घेतलेले होते आणि मस्त फ्रीज करून दिले होते, म्हणजे जेव्हा वाटतील तेव्हा मी ते काढून माझ्या स्वयंपाकात वापरू शकते. तर तुम्हीसुद्धा असं करू शकतात. आता मस्तपैकी भाजी झालेली आहे, त्याच्यात थोडंसं चवीपुरता मीठ परत टाकलेलं आहे मी. तुम्हाला वाटेल तसं तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकतात. मी टमाट्यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे इथं आता अगदी कमी टाकलेलं आहे. आणि भाजी छान शिजते तोपर्यंत मी आता हे जे सारण आहे तर हे सारण पूर्ण मिक्स करून घेतलं आणि जेवढं मला हवं तेवढं मी एका पातेलीत काढून घेते. त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि अगदी थोडासा चिमूटभर सोडा टाकते आणि सुंदर असे डोसे तयार करते.
आणि टेम्परेचर डाऊन करण्यासाठी तवा आधी खूप कडक तापवावा, नंतर थोडंसं पाणी टाकून तो तवा थंड करावा आणि मग त्याच्यावर आपण डोस्याचं बॅटर ओतायचं आहे. डोस्याचं बॅटर आधी सुरुवातीला छोटासा डोसा तयार करून पहा, तो कसा होतो काय होतो, आणि मग त्याच्यानंतर डोस्याच्या बॅटरमध्ये तुम्ही पाणी अजून टाकू शकतात, पण सुरुवातीला तर घट्टच ठेवा. आणि एका साईडला मी आता वाटीमध्ये बटर काढून ठेवलेलं आहे आणि शिवानी दीदी म्हटले की आज बटर लावूनच डोसे शेकायचे, तर म्हटलं चला आपण प्रॉपर डोसेच करतो आहे तर प्रॉपर पद्धतीनेच करूयात. आणि मग मस्त बटर लावून मी मुलांना गरमागरम डोसे दिले, मुलांनाही खूप आवडले आणि सुंदर असे डोसे झालेले होते. पण सुरुवातीला तवा एवढा तापलेला नव्हता, त्याच्यामुळे ते क्रंची म्हणजे क्रंची तर झालेलेच होते, पण त्याच्यावर एक गोल्डन क्रश असा रंग येतो गोल्डनचा, तो आलेला नव्हता. पण खूप छान असे डोसे झालेले होते आणि भाजी तर इतकी सुंदर झालेली होती. त्याच्यामध्ये नंतर मी थोडासा पावभाजी मसालासुद्धा मी मिक्स केला होता, कारण की माझ्याकडे मॅगी मसाला संपलेला होता. आणि शक्यतो कोरड्या भाज्यांमध्ये तुम्ही जर मॅगी मसाला किंवा पावभाजी मसाल्याचा वापर केला तर तुम्हाला त्याच्यात चवीत येणारा डिफरंट लगेच कळेल आणि तुमचे मुलंसुद्धा सांगतील की मम्मी तू आज भाजीमध्ये काहीतरी वेगळं टाकलं आहे का, त्याची चवच काहीतरी वेगळी होऊन जाते. आणि अशा पद्धतीने मी एक एक डोसा आता काढून घेईल आणि जर वाटलं तर मुलांना अजून परत पुन्हा बटर लावून शेकून देईल. तर एक एक डोसा मी काढत होती आणि मुलं एक एक डोसा फस्त करत होते. तुम्ही म्हणणार गेल्या आठवड्यात तर डोसे श्रद्धाने टाकले होते, परत पुन्हा डोसे. तर मागच्या आठवड्यात जो डोस्यांचा व्हिडिओ केलेला होता तो शॉर्टकट पद्धतीने होता. आता हा थोडासा पूर्ण मला व्लॉगच करायचा होता, संध्याकाळपासून शुक्रवार शनिवार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर असे माझे पेपर डोसे, मसाला डोसे झालेले होते. फक्त याला कमी होती कढीची, पण माझ्याकडे दहीच नव्हतं, त्याच्यामुळे मी आज कढी काही करू शकले नव्हती. म्हणून मी फक्त लाल हिरव्या मिरच्यांची खोबऱ्याची चटणी केलेली होती आणि ते चटणीवर जो तडका दिलेला होता त्याच्यामुळे चटणी खूप छान आणि टेस्टी लागत होती. आणि मुलं तर, माझा चिरायू तर फक्त मसाला डोसाच गरमागरम खात होता, त्याला चटणीची पण गरज नव्हती.
तर बस अशा पद्धतीने एक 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 डोसा मी काढत जाईल आणि माझा वेळ येईपर्यंत मग मला खूप वेळ झाला असता, कारण की 6:45ची जर देवपूजा झालेली होती, त्याच्यानंतर हे सगळं मी तयार केलं तर मला 8:30 8:45 झालेलेच होते. आणि मलाही आता भूक लागलेली होती, त्याच्यामुळे चिरायू शिवानीला सांगितलं की तुम्ही दोघेही जण घ्या आणि खा आणि मी पण इथे खायला सुरुवात करते. तर मी बनवत पण होते आणि खात पण होते. आणि नंतरचे जे दोन डोसे उरले त्याला छान बटरमध्ये शेकलं आणि खूप सुंदर अशी बटर जर लावून तुम्ही पोळी पण शेकली ना तरी लहान मुलांना खूप आवडेल. आणि डोस्यांचं तर टेक्चर तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर असे डोसे झालेले होते. तर चला मग आजचा व्हिडिओ मी हाच तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. रँडमली मी संध्याकाळपासून जे जे कामं करत होते ते ते तुमच्यासोबत शेअर करायचा म्हणून हा व्लॉग केलेला होता. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.